नमस्कार, मी पूर्वी भावे, ब्रेकफास्ट न्यूज मध्ये आपलं स्वागत. राज्यातल्या राजकारणातल्या अतिशय मोठ्या बातमीने आपण ब्रेकफास्ट न्यूजची सुरुवात करणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या एका वरिष्ठ नेत्याची दिल्लीतील भाजपच्या केंद्रीय नेतृत्वासोबत चर्चा चालल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. उद्योगपती गौतम अदानी यांच्या घरी हे दोन्ही वरिष्ठ नेते भेटल्याची माहिती ABP माझाला वरिष्ठ सूत्रांनी दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात सध्या नेत्यांमध्ये दोन मतप्रवाह आहेत असं कळतंय. एका गटाचं म्हणणं आहे आपण भाजपसोबत सत्तेत जायला हवं, तर दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत सत्तेत जायला हवं. एकंदरीत हा सगळा प्रकार काय आहे, नक्की कशा पद्धतीच्या घटना घडतायत याबद्दल आपण माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी निलेश बुधावले आपल्या सोबत आहेत. निलेश, राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये दोन मतप्रवाह आहेत असं कळतंय आणि त्याचबरोबर महत्वाच्या भेटीगाठी होत आहेत, आणखीन काय अपडेट आहे?
पूर्वी विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर खासदार असो की आमदार असो यांच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील आमदार आणि खासदारांमध्ये चलबिचल सुरू झाल्याचं पाहायला मिळत होतं आणि याचीच पहिली पार्श्वभूमी म्हणून दिल्लीमध्ये 4 तारखेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदारांची एक महत्त्वाची बैठक देखील झाली होती. त्या बैठकीत कुठेतरी आपण सत्तेत गेलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका खासदारांच्या वतीनं मांडण्यात आल्याची माहिती ABP माझाला विश्वसनीय सूत्रांना दिली आहे. त्यानंतरच बऱ्याच घडामोडी घडल्याचं आपण पाहायला मिळालं. 10 दिवसांपूर्वी प्रफुल्ल पटेल हे शरद पवारांना भेटायला आले होते आणि त्यानंतर काल गुरुवारी आपण संपूर्ण महाराष्ट्रानं संपूर्ण देशानं पाहिलं की संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते आहेत, मग अजित पवार असेल, प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, ही सर्व मंडळी थेट वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला शरद पवारांना देखील भेटायला आल्याचं पाहायला मिळालं होतं. कालच आणखीन एक महत्त्वाची घडामोड घडली होती. काल दुपारी देशातले सर्वात मोठे उद्योगपती गौतम अदानी यांच्या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक पार पडली. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वातील एक वरिष्ठ नेता आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे एक वरिष्ठ नेते या दोघांची एक महत्त्वाची बैठक गौतम अदानी यांच्या निवासस्थानी झाली आणि या बैठकीमध्ये आगामी काळातील निवडणुका यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आगामी काळातील भूमिका या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती ABP माझाला विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये दोन गट आहेत. एका गटाचं म्हणणं आहे की आपण भाजपसोबत सत्तेत गेलं पाहिजे तर आणि त्या ठिकाणी आपलं स्वतंत्र अस्तित्व आपण टिकवलं पाहिजे, तर दुसरीकडं एका गटाचं असं म्हणणं आहे की आपण अजितदादांसोबत सत्तेत सहभागी व्हायला हवं. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष काय भूमिका घेतो हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. मात्र अमित शाह केंद्रीय नेतृत्वांसोबत जी भेट झालेली आहे भाजपच्या, त्या भेटीच्या निमित्तानं ही गोष्ट स्पष्ट होते की कुठेतरी भाजपसोबत आपण जाऊन स्वतंत्र आपलं अस्तित्व टिकवावं का या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये खल सुरू आहे आणि कुठेतरी त्यालाच पसंती दिली जाते का अशी देखील एक शक्यता वर्तवण्यात येते. मात्र दुसरीकडे प्रफुल्ल पटेलांच्या माध्यमातून जी चर्चा सुरू आहे खासदारांना सोबत घेणं आणि त्यानंतर आगामी काळामध्ये भाजपसोबत राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून सहभागी होणं याला कुठं पसंती मिळते का किंवा या संदर्भात आता काय होतं हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. काल रात्री उशिरा सुनील तटकरे यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी मंत्रिमंडळ विस्तारासोबत तर चर्चा झाली, शिवाय आगामी काळात काय ह्या ज्या काही घटना घडू पाहत आहेत ह्या संदर्भात देखील चर्चा झाल्याची माहिती मिळते.
काल रात्री उशिरा अजित पवार सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी बैठक पार पडल्यानंतर मुंबईतल्या आपल्या देवगिरी निवासस्थानी पहाटे दाखल झालेले आहेत. सध्या अजित पवार देवगिरी निवासस्थानी आहेत. मात्र ज्या सध्या घडामोडी घडत आहेत ह्या घडामोडी अतिशय महत्त्वाच्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी प्रामुख्यानं या घडामोडी महत्त्वाच्या आहेत, कारण आमदारांमध्ये असणारी चलबिचल, खासदारांमध्ये असणारी चलबिचल आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आगामी काळात घेऊ पाहत असलेली भूमिका पाहता आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची कदाचित वेगळी भूमिका असू शकते अशी देखील माहिती समोर येते. मुंबई महानगरपालिकेसोबतच PCMC असेल, PMC असेल, यासोबतच NMC असेल, अशा वेगवेगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जर काही वेगळी भूमिका घेत असेल तर त्याचीच ही नांदी म्हणावी लागेल. काल ही महत्त्वाची बैठक जी आहे ती दिल्लीत पार पडली आणि या भेटीनंतरच आगामी काळामध्ये अनेक वेगवेगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. पूर्वी
निलेश, काल शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवार आणि त्याचबरोबर महत्त्वाचे नेते राष्ट्रवादीतले म्हणजे सुनील तटकरे, छगन भुजबळ असू देत किंवा प्रफुल्ल पटेल असू देत, हे सर्वच जण भेटायला गेलेले होते आणि त्यानंतर ही नव्या भेटीची बातमी वरिष्ठ केंद्रीय नेतृत्वाबरोबर भाजपच्या एकंदरीतच नवीन समीकरणांची सूत्रांची नांदी आहे असं स्पष्ट होतंय. काय म्हणाल तुम्ही?
नक्कीच पूर्वी ज्या पद्धतीनं कालची जी भेट होती आणि त्यापूर्वी जे मागच्या 10 ते 15 दिवसामध्ये पक्षांतर्गत ज्या काही घडामोडी घडत होत्या हे पाहता कुठेतरी आगामी काळामध्ये सत्तेत सहभागी होणं असेल, यासोबतच ते नेमकं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष की भाजप हे या संदर्भात देखील खल सुरू असल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वरिष्ठ नेत्यानं थेट भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाशी भेट घेणं याचाच अर्थ आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष वेगळी भूमिका पाहतोय, यासोबतच आपलं जे वेगळं अस्तित्व निर्माण झालेलं आहे.